राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताची मोठी अपडेट. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या प्रलंबित मागण्यावर निर्णयाची अपेक्षा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागणी बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहेत. सदर मागण्या पूर्ण व्हावेत म्हणून कर्मचारी संघटनामार्फत वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा करीत आहेत. प्रलंबित असणाऱ्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत याबाबतचा संक्षिप्त आढावा पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. नंबर एक, निवृत्ती वेतन. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद करून एन पी एस पेन्शन प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. सदर एन पी एस प्रणालीस विरोध झाल्यानंतर आता राज्य सरकारमार्फत सुधारित एन पी एस पेन्शन प्रणाली अथवा केंद्र सरकारची यू पी एस पेन्शन प्रणालीपैकी एका पेन्शन योजनाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारची यू पी एस व राज्य सरकारची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये देखील ओल्ड पेन्शनप्रमाणे लाभ मिळणार नाहीत. यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनाचीच मागणी केली जात आहे. नंबर दोन, सेवानिवृत्ती वय. देशामध्ये निवृत्तीच्या वयाचा विचार केला असता केंद्र सरकारसह तब्बल चोवीस घटक राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे करण्यात आलेले आहेत. राज्यामध्ये गट अ ते क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षे आहे, तर गट ड मधील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्षे इतके आहे. वरील गट अ ते क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे वय हे केंद्र व इतर राज्य सरकारप्रमाणे साठ वर्षे करण्याची मागणी होत आहे. नंबर तीन, सुधारित वेतनश्रेणी. सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या वेतन त्रुटीचा अभ्यास करून सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यासाठी राज्य सरकारमार्फत खुल्लर समितीची स्थापना करण्यात आलेली होती. सदर समितीने केवळ एकशे पाच पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर उर्वरित तीनशे सदतीस संवर्गातील पदांना यामध्ये न्याय मिळाला नसल्याने सदर पदांच्या वेतन त्रुटीचा पुनर्विचार करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.